नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. कोवाड इथलं ATM centre फोडून 18,77,000 रुपये चोरणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं राजस्थानातून केली अटक. गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्यामुळे कागल तालुक्यातील बानगे आणि कुरुकलीतील 20हून अधिक जनावरं पडली आजारी. 4 दिवसात 5 जनावरं दगावली. पशुमालकांमध्ये खळबळ. थकीत घरफाळा दंड व्याजामध्ये 80% सवलत योजनेला मिळकतधारकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पहिल्याच दिवशी महापालिकेच्या तिजोरीत 40 लाखांची भर. कंत्राटी कामगारांचा सहकुटुंब इचलकरंजी महापालिकेवर मोर्चा. किमान वेतन कायद्याप्रमाणे पगार देण्याच्या निर्णयामुळे बेमुदत संपाचा निर्णय स्थगित. आणि panhala तालुक्यातील कोडोलीतल्या चिकुर्डे धरणाजवळ वारणा नदीमध्ये मृत माशांचा खच, नदीमध्ये मळीमिश्रित पाणी मिसळल्याचा परिणाम.